नमस्कार सर्वांना, माझ्या या ब्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवणार होते झणझणीत म्हणजे तिखट एक रेसिपी, जी की गावाकडे खूप म्हणजे सगळेजण करतात बऱ्यापैकी. तर गावात म्हणजे शेतात वगैरे जायचं असलं की गावाकडे ही लसणाची चटणी किंवा ताकातल्या मिरच्या सारखंच अवेलेबल असतात. तर मी त्याच ताकातल्या मिरच्या करणार आहे आज. तर त्यासाठी आपल्याला ना हिरव्या मिरच्या लागतात भरपूर आणि ताक लागतं. ताक जेवढं आंबाट असेल तेवढं त्या मिरच्या स्वादिष्ट होतात. आणि तुम्ही पाहू शकता ह्या मिरच्या मी थोड्याशा घरासमोर लावलेल्या आहेत, खूप छान आहेत. आणि ही कोथिंबीर आहे आणि त्याच्यानंतर मेथीची जा मेथी पण थोडीशी टाकलेली आहे. तर हे रेसिपी करण्यासाठी आपल्याला अगोदर मोहऱ्या म्हणजे जसं की आपण भाजी करतो त्या पद्धतीनेच करायचं आहे. मोहऱ्या जिरे वगैरे टाकून घ्यायचे आणि ज्या म मिरच्या आपण कट केलेल्या आहेत अशा बारीक बारीक कट करायच्या आणि त्यामध्ये टाकायच्या आणि व्यवस्थित म्हणजे खूप छान परतून घ्यायच्या एकदम कमी गॅसवर. आणि त्याच्यासाठी पुन्हा लसूण पण सोलून घेतलेला आहे मी आणि शेंगदाण्याचं कूट पण पाहिजे थोडासा. अगोदर छान मिरच्या परतवून घ्यायच्या, म्हणजे जास्त लालसर नाही होऊ द्यायच्या, करपून जातात मग, करपल्यावर टेस्ट लागत नाही. तर एकदम कमी गॅसवर करायच्या मिरच्या ह्या. त्याच्यानंतर हळद वगैरे टाकून घ्यायची त्याच्यात. आणि ह्या मिरच्या एक ते दोन म्हणजे दोन तीन दिवस राहतात. आणि भाजी वगैरे कमी पडल्याच्या नंतर म्हणजे कधी कधी भाजीसुद्धा खायचा कंटाळा येतो. तर हे असं म्हणजे खूप छान लागतं, याची टेस्ट खूपच भारी, एकदा खा करून पहा तुम्ही, कारण एकदम झणझणीत आहे. कधीतरी असं वाटतं ना की खूप जास्त तिखट वगैरे असं काहीतरी छान खावं चटपटं, तशी वेग वेगळी टेस्ट लागते याची. आणि नक्की करून पहा तुम्ही एकदा. तर हे बघा माझ्या छान मिरच्या आता व्यवस्थित परतल्या परतलेल्या आहेत. तर आता याच्यासाठी मी घेतलेलं आहे थोडंसं क म्हणजे लसूण कुटून घेणार आहे आणि लसूण टाकणार. लसूण थोडा उशिरा टाकायचा, कारण मिरच्या पर परत परतेपर्यंत जर लसूण अगोदर टाकला तर लसूण करपल्या जातो. त्याच्यामुळे लसूण मिरच्या मस्त व्यवस्थित परतल्या गेल्यावर नंतर टाकायचा लसूण. आणि हे बघा मी घेतलेले ताक आणि आता त्यामध्ये मस्त ताक टाकायचं. आणि ताक घट असेल तर पाणी म्हणजे जास्त पाणी नाही पाहिजे त्याच्यामध्ये, असं घट्ट ताक ठीक आहे. आणि पाणी जरी असेल तर काही नाही, पण आंबट पाहिजे. तर जेवढ्या मिरच्या आहेत त्याच्या हिशोबाने आपण ताक टाकायचं. तसं मी वाटीवर घेतलेलं आहे. तर हे डब्बा आहे त्याच्यामध्ये अर्ध अर्धा डब्बा आहे तो. आता लसूण टाकलेला आहे, लसूण उशिरा टाकायला सांगितला होता ना, त्याच्यामुळं, कारण अगोदर लवकर टाकला की करपून जातो तो लसूण. आणि मीठ टाकायचं त्या मिरच्याच्या हिशोबाने आणि ताक टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मस्त ते शिजवून घ्यायचं. आता बघा तुम्ही किती छान कलर येतो त्याला.
हे बघा, आता याला कमी गॅसवर मस्त शिजू द्यायचं याला. आणि हळद पण टाकायची थोडीशी. आता मी इकडे हे शिजू देत होते, कमी गॅस करून याच्यावर झाकून ठेवायचं. आणि बघा तुम्ही आता किती घट्ट झालेला आहे, मस्त. आणि अजून पण थोडा वेळ झाकून ठेवायचं याला, अजून घट्ट होतं याच्यापेक्षाही जास्त. असं पण खातात तसं काही नाही, पण जर दोन चार दिवस ठेवायचं असेल तर शिजून घ्यावं लागतं चांगल्या पद्धतीने, म्हणजे घट्ट पद्ध घट्ट होईपर्यंत. आणि याच्यात मग शेंगदाण्याचं कूट टाकलेला आहे मी, तो पण एकदम शिजायला आल्याच्या नंतर टाकायचा, लवकर नाही टाकायचा, कारण लवकर टाकल्याच्या नंतर शेंगदाणे जे आहेत ते खाली चिटकतात त्याच्यामुळं. आता हे पाहू शकता तुम्ही किती व्यवस्थित झाल्यात, या पद्धतीच्या मिरच्या होतात. आणि ह्या किमान दोन ते तीन दिवस टिकतात. आणि डब्याला आपण भाजी पण देतो, पण त्याच्यानंतर हे थोडंफार भाजी कमी वगैरे पडल्याच्या नंतर द्यायला होतात.
झालं का? आलंय. व्हिडिओ सुरू झाला.
तर हे पाहू शकता आता भाकरी टाकायच्यात मला मस्त. आणि मी भाकरी टाकून खूप अंधार पडला होता माझ्या, म्हणजे भाकरी टाकायला मला आज उशीर झाला होता, कारण आम्ही पाणी भरायला मोटर लावली होती त्याच्यामुळं.
दिसायले मी.
आणि याच्यासोबत बाजरीच्याच भाकरी खूप छान लागतात. आम्ही पत्तागोबी केली होती मिठातली आणि ह्या मिरच्या केल्या होत्या.
राहू दे, बस झाला.
तर वारं पण सुटलं होतं बाहेर संध्याकाळी खूप, तरी भाकरीच केल्या होत्या चुलीवरच, कारण भाकरी चुलीवर चांगल्या होतात त्याच्यामुळं. आणि आता जेवायला घ्यायचंच होतं आम्हाला. तरी पाहू शकता मी पत्तागोबी केलेली आणि मिरच्या, एवढी टेस्ट भारी झाली होती. आणि जर असं काही केलं ना तर खरं सांगते, जेवायला होईपर्यंत दम निघत नाही, खूप पटकन भूक लागते. आणि मग मस्त मेथी वगैरे खुडून घेतली होती, ती धुतली आणि जेवायला घेतलं. तर खूप एवढी टेस्ट भारी झाली होती ना, खरंच तुम्ही खाऊन बघा एकदा, म्हणजे करून पहा या मिरच्या. एक म्हणजे जे आपण रेसिपी खातो ते वेगळ्याच, आणि ही झणझणीत एकदम तिखट रेसिपी आहे. ज्यांना तिखट आवडतं त्यांच्यासाठी तर खूपच भारी आहे. आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की. Bye bye.